केंद्र सरकारनं नुकतीच जातीय जनगणना होणार असल्याचं जाहीर केलं. त्यामुळं अमरावती शहरामध्ये काँग्रेस पक्षाच्या नेत्या आणि माजी मंत्री यशोमतीताई ठाकूर तसेच काँग्रेसचे खासदार बळवंत वानखडे यांनी संपूर्ण अमरावती शहरामध्ये जोरदार बॅनरबाजी केली. आता जातीय जनगणना होणार असा उल्लेख यामध्ये करत बहुजन की जीत है राहुल जी का संघर्ष असं त्या पोस्टरमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. जिसकी जितनी ही हिस्सेदारी उसकी उतनी भागीदारी असा उल्लेख देखील या बॅनरमध्ये करण्यात आलेला असून तर यावेळी काँग्रेसच्या नेत्या यशोमती ठाकूर यांनी ही बॅनर दिलेला आहे. तसेच राहुल गांधी यांच्या संघर्षाला यश आलं, त्यांनी सातत्यानं जातीय जनगणनेची मागणी केली होती, त्यामुळे आता त्याची तातडीनं अंमलबजावणी व्हावी अशी मागणी देखील या बॅनरमधून करण्यात आली आहे.
जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय भारत सरकारने घेतला आणि मला असं वाटतं आणि ही वास्तविकता आहे की हे राहुल गांधीच्या मागणीला मोठं यश आहे. सातत्यानं राहुल गांधी म्हणत गेलेत की जिसकी जितनी भागीदारी उसकी उतनी हिस्सेदारी, आणि त्याच अनुषंगानं त्यांनी सभागृहामध्ये संसदमध्ये सुद्धा हे म्हटलं होतं की ह्या संसदमध्ये आम्ही हा अधिकार घेतल्याशिवाय राहणार नाही आणि सरकारला त्याची अनाऊन्समेंट करावी लागली. पण पुन्हा एकदा राहुल गांधीजी म्हटले की ते कधीपासून सुरू होणार आहे, कधी त्याचं इम्प्लिमेंटेशन होणार आहे, त्याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. सरकारच्या या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो आणि सन्मान्य राहुल गांधीच्या संघर्षाला यश मिळालं म्हणून त्यांना खूप खूप अभिनंदन करतो.